नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे बोलतोय. आपण आज बोलणार आहे ते वाळवा तालुक्यातल्या एकूण क्रांतिकार्याविषयी. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, वाळवा हा क्रांतिकारकांचा तालुका म्हणून ओळखला जातो. एकोणीसशे बेचाळीसच्या स्वातंत्र्ययुद्धामध्ये वाळवा तालुका स्वातंत्र्ययुद्धामध्ये अक्षरशः आघाडीवरती होता. ह्या तालुक्यातल्या प्रत्येक गावात जवळजवळ ब्रिटिशांच्या विरुद्ध फार मोठं आंदोलन त्या काळामध्ये झालेलं होतं. विशेषतः क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या नेतृत्वाखाली या आंदोलनाचा भडका एवढा उडाला की इंग्रजांना म्हणजे ब्रिटिश पोलिसांना आणि ब्रिटिश सरकारला अक्षरशः सळो की पळो करून सोडलेलं होतं. आपल्याला माहीत आहे, वाळवा तालुक्यातले क्रांतिसिंह नाना नाना पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा लढा चालला होता. परंतु वाळव्यातले क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी हे या लढ्यामध्ये आघाडीवरती होते आणि ते पुढं राहून सबंध ब्रिटिशांची झुंज देत होते. असे अनेक क्रांतिकारक प्र वाळवा तालुक्यामध्ये प्रत्येक तालुक्यातून क्रांतिकारक इथं लढा ब्रिटिशांच्या विरुद्ध देत होते. प्रत्येक गावामध्ये आंदोलन चालू होतं आणि ब्रिटिशांच्या विरुद्ध सातत्यानं असंतोष इथं धगधगत होता. इस्लामपूरचा मोर्चा त्या काळामध्ये फार मोठा गाजलेला होता की ज्या इस्लामपूरच्या मोर्चामध्ये गोळीबार झाला आणि त्याच्यामध्ये काही स्वातंत्र्य सैनिकांचा मृत्यू झालेला होता आणि त्यानंतर तर आंदोलन आणखी भ भडकलं. वाळव्या शेजारच्या शिराळा तालुक्यामध्ये बेळाशी हे एक प्रसिद्ध गाव आहे की जे स्वातंत्र्ययुद्धामध्ये खूप देशभर नव्हे तर जगभरसुद्धा गाजलं, कारण त्या गावामध्ये ब्रिटिशांची सत्ता त्या ग्रामस्थांनीच उधळून लावली, त्यांनी जुगारून लावली. त्यामुळं त्या ब्रिटिश बिळाशीच्या ह्या बंडाची चर्चा पार्लमेंटमध्ये, ब्रिटिशांच्या पार्लमेंटमध्ये झाली असं म्हणतात त्यावेळेला. एवढं ते बिळाशीचं बंड त्यावेळेला मोठ्या प्रमाणावरती गाजलेलं होतं. वाळवा तालुक्यातसुद्धा अनेक गावामध्ये अशा पद्धतीचं आंदोलन झालं. तिरंगा प्रत्येक अनेक शाळांवरती तिरंगा त्यावेळेला ज फडकलेला होता आणि ब्रिटिशांचा रोष किंवा न जुमानता सगळीकडे तिरंगा फट फडकलेला होता. गांधीजींनी जेव्हा मिठाचा सत्याग्रह केला, दांडी यात्रा जेव्हा काढली, तेव्हासुद्धा वाळवा तालुक्यात फार मोठं आंदोलन झालं होतं. काँग्रेसची स्थापना झाल्यानंतर म्हणजे अठराशे पंच्याऐंशीला आपल्याला माहिती आहे की काँग्रेसची स्थापना झाली, सर ह्यूम यांनी स्थापना केली. त्यानंतर अवघ्या आठ वर्षात वाळव्यामध्ये सर ह्यूम म्हणजे ज्यांनी काँग्रेसची स्थापना केली ते स्वतः आलेले होते. त्यांच्याबरोबर लोकमान्य बाळ गंगाधर टिळक होते, नामदार गोपाळकृष्ण गोखले त्यांच्याबरोबर होते. आणि त्यावेळेला काँग्रेसतर्फे शेतकऱ्यांची एक मोठी सभा वाळव्यामध्ये झाली ती. त्यावेळेला ह्या तिघांचाही म्हणजे सर ह्यूम, त्यानंतर लोकमान्य टिळक आणि गो नामदार गोपाळकृष्ण गोखले यांचा वाळव्यातल्या ग्रामस्थांच्यातर्फे सत्कार झाला होता. यांची मोठी मिरवणूक त्यावेळेला काढण्यात आली ती. त्यावेळच्या भाषणामध्ये लोकमान्य टिळक असं म्हणले ते की काँग्रेस ही शेतकऱ्यांची संघटना आहे, ही गरिबांची संघटना आहे. शेतकरी, गरीब आणि शेतमजूर यांच्यासाठी काँग्रेसनं काम केलं पाहिजे, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी काम केलं पाहिजे. त्यावेळेला असं नोंद आहे अशी की त्यावेळेला टोळधाडीचं असं संकट आलं होतं पिकांवरती आणि त्यामुळे शेतकरी खूप त्रस्त झाले ते त्यावेळेला. म्हणून त्या शेतकऱ्यांनी त्या सभेमध्ये लोकमान्य टिळकांच्याकडं आणि सर ह्यूम यांच्याकडे ह्या टोळधाडीबद्दल तक्रार केली आणि सरकार आमची ही तक्रार काही ऐकून घेणार आहे का असा सवालही त्यावेळेला लोकांनी विचारलेला होता.
आपल्या तालुक्यातलं म्हणजे वाळवा तालुक्यातलं आष्टा गाव आहे, हे सुद्धा ऐतिहासिक गाव आहे. या गावामध्ये अशी एक नोंद आहे की जेव्हा अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला, स्वातंत्र्ययुद्ध सुरू झालं, आपल्याला माहीत आहे की झाशी, कानपूर ह्या ठिकाणी फार मोठा उठाव ब्रिटिशांच्या विरुद्ध झालेला होता आणि त्यावेळेला कोल्हापूर संस्थांमध्ये सुद्धा ब्रिटिशांच्या विरुद्ध उठाव झाला होता. मोठ्या प्रमाणावरती शस् सशस्त्र उठावाचा प्रयत्न झाला होता. ब्रिटिशांना अशी भीती वाटत होती की कोल्हापुरातून म्हणजे आपल्या वाळ वारणा नदी ओलांडून शिगावरे भागातून वाळवा तालुक्यात क्रांतिकारक येतील, म्हणून त्यांनी त्यावेळेला आष्ट्यामध्ये सशस्त्र सेना सैनिक आणून तिथं उभे केलेले होते. त्यांची कवायत तिथं आष्ट्यामध्ये चालायची. असं हा असा हा वाळवा तालुका हा स्वातंत्र्य सैनिकांचा तालुका म्हणून प्रख्यात आहे. स्वातंत्र्ययुद्धामध्ये हा अतिशय आघाडीवर असलेला तालुका स्वातंत्र्ययुद्धानंतर मात्र विकासाच्या का कार्यामध्ये सातत्यानं आघाडीवर राहिला. लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या नेतृत्वाखाली ओलिताखाली सगळी जमीन आणण्याची एक मोठी मोहीम त्यानंतर झाली आणि क्रांतीवीर ना नागनाथ अण्णा नायकोडी यांनी हुतात्मा सहकारी साखर कारखाना सुरू करून त्या चळवळीला, एकूण शेतकरी चळवळीला सुद्धा स्वातंत्र्ययुद्धानंतरच्या काळात बळ दिलं. अशा अनेक गावातून अनेक असे कार्यकर्ते सहकारातले पुढं आले. त्यांनी गावागावात सोसायट्या स्थापन केल्या, दूध संस्था स्थापन केल्या आणि त्यातून व- संपूर्ण तालुक्यामध्ये असं एक क्रांती घडून आली. व ह्याच्यामध्ये युती सरकारमध्ये मनोहर जोशी जेव्हा मुख्यमंत्री होते, त्यांच्या मंत्रिमंडळात असलेले ज्येष्ठ नेते अण्णासाहेब डांगे यांनी शैक्षणिक क्रांती केली आणि त्यांनी आष्ट्यामध्ये शैक्षणिक मोठं संकुल उभं केलं आणि तिथं इंजिनिअरिंग आणि या सगळ्या आयुर्वेद या कॉलेजचा मोठा पसारा तिथं त्यांनी उभा केला. त्यांच्या कर्तृत्वातून तो सगळा उभा राहिला. रा लोकनेते राजाराम बापू पाटील यांनी इंजिनिअरिंग कॉलेज स्थापन केलं. त्याच्यानंतर स वाळव्याचा साखर कारखाना सुरू केला, म्हणजेच आजचा राजाराम बापू साखर कारखाना त्यांनी सुरू केला. त्यानंतर सूतगिरणी सुरू केली, दूध संघ सुरू केला, अशा अनेक संस्था सुरू झाल्या. त्यांचे चिरंजीव नामदार माजी मंत्री जयंतराव पाटील यांनी या सगळ्या संस्थांचा विस्तार केला. त्या संस्था अतिशय उत्तमरित्या वाढवल्या. एवढंच नव्हे तर राजाराम बापू कारखान्याची अनेक वाटेगावला एक युनिट सुरू केलं, आष्ट्याला एक युनिट सुरू केलं, अशा युनिट सुरू केली आणि या कारखान्याचाही विस्तार त्यांनी मोठ्या प्रमाणावर केला. असा हा वाळवा तालुका हा क्रांतिकार्यामध्ये आघाडीवरती होता आणि सहकार क्षेत्रामध्ये सुद्धा आता तेवढ्याच पुन्हा जोमानं शैक्षणिक क्षेत्रातही आघाडीवरती आहे. नमस्कार.